जय शिवराय नमस्कार शेतकरी बांधवांनो आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल ऑकॉन वर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच आपली बाजार समिती युट्यूब चॅनल वर एकच उद्देश माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारच्या शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर एक महत्वाची बातमी काय आहे ती पाहुयात मराठवाड्यातील पाचशे पंचवीस कोटीची मदत देणार कुठे कुठे पाहुयात सविस्तर बातमी कमी पावसाअभावी यंदाची खरीप विभागात प्रचंड दुष्काळी परिस्थिती शासनाने दोन हजार पाचशे चौसष्ट कोटी एक्क्याण्णव लाख रुपयांची एकूण तरतूद बाधित शेतकऱ्यांसाठी केली आहे त्यातून पाचशे पंचवीस कोटी रुपयांचा पहिला टप्पा मिळणार आहे या मदतीचे वाटप कशी व कोठे करायची याची योजना नसल्यामुळे त्यांचे वितरित कसे करणार हा प्रश्न आहे लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेत दुष्काळी मदत निधी अडकला तर आचारसंहितेनंतर दुसरा हप्ता येण्याचा मार्ग प्रशासकीय संकेत आहेत ही मदत थेट शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात येणार असून त्यातून बँकेने कुठलीही वसुली करू नये असे पंचवीस जानेवारीच्या शासन आदेशात म्हटले आहे शेती पिकांचे तेहतीस टक्क्यांपेक्षा अधिक नुकसान झालेल्या सर्व शेतकऱ्यांना दोन हप्त्यात मदत करण्यात यावी प्रथम हप्ता सहा हजार आठशे रुपये प्रति हेक्टर प्रमाणे पन्नास टक्के म्हणजे चारशे रुपये प्रति हेक्टर रक्कम शेती पिकांच्या नुकसानीच्या अनुषंगाने प्रथम देण्यात येणार आहे पहिल्या टप्प्यात बीडमध्ये एकशे सव्वीस कोटी तर औरंगाबाद मध्ये एकशे अकरा कोटी रुपयांचे वाटप करावे लागणार आहे त्या खालोखाल जालन्या सत्त्याण्णव कोटीचे वाटप होईल जवळपास सर्व बाधित शेतकऱ्यांपर्यंत ही मदत पोहोचेल मंडळ निहाय गावनिहाय कामांचा आढावा घेऊन मदत वाट निधी वाटप होईल निधी वाटपाला विलंब होऊ नये अशा सूचना विभागीय पातळीवर दिल्याचे विभागीय आयुक्त डॉक्टर पुरुषोत्तम यांनी सांगितले लातूर नांदेडला सर्वात कमी निधी मराठवाड्यात लातूर नांदेडला सर्वात कमी निधी मिळाला आहे ला लातूर साठी सहा कोटी त्रेसष्ट लाख रुपये मंजूर झाले असून तीन कोटी एकतीस लाख पहिल्या टप्प्यात मिळणार आहेत नांदेड जिल्ह्यासाठी एकावन्न पॉईंट कोटी मंजूर झाले असून त्याचा पहिला हप्ता पंचवीस पॉईंट पंच्याहत्तर कोटीचा राहणार आहे लातूर जिल्ह्यात शेकडो कोटीचे नुकसान झाले असताना केवळ कोटी रुपये मदत शासनाकडून जाहीर झाली ही बाब करणारी असल्याचे शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष राजकुमार सत्तापुरे म्हणाले धन्यवाद मित्रांनो अशी शेतीविषयी माहिती व शेतमालाचे बाजारभाव घेऊन आपण रोजच्या रोज भेटणार आहोत तरी आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा व शेतीविषयी माहितीचा धन्यवाद व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका भेटूया पुढील व्हिडिओ सोबत तोपर्यंत नमस्कार